नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव या ठिकाणी अवकालेली 12,000 क्विंटल, जास्तीत दर 7,421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,250 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणी अवकालेली 38 क्विंटल, जास्तीत दर 7,150 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7,275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,250 रुपये क्विंटल जात आहे फॉर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी अवकालेली 2000 क्विंटल, जास्तीत दर 7,421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,300 रुपये क्विंटल जात LRA मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती जास्तीत दर 7,421 रुपये क्विंटल.